नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, आपल्याला कटोरी ब्लाऊज आहे तो अस्तरचा ब्लाऊज आहे तो कसा शिवायचा आहे आणि अस्तर हे कसं जोडायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे जे आपली जी क्रॉसपट्टी आहे ती मी या पद्धतीने जोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी जर तुमची जोडून घेतली तर क्रॉसपट्टीला फुगा येणार नाही आणि क्रॉसपट्टी जी आहे आपली व्यवस्थित बसणार आहे. आणि असं थोडासा मध्ये हात ठेवायचा म्हणजे आपला जी अस्तर आहे ते हलणारही नाही. आता हे जे आहे बघा किती व्यवस्थित आलेलं आहे, कुठंच फुगा वगैरे आलेला नाही आहे. आता आपल्याला कटोरंसुद्धा त्याच पद्धतीने जोडायचे आहे, पण एकसारख्या येऊ नये म्हणून आपल्याला उलटपालट ज्या आहेत हे बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. आणि मग तुम्हाला कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या ह्या पद्धतीने. आणि जे पण आपला एक्स्ट्रा जे कपडा आहे, जो फॅब्रिक उरणार आहे आपला, तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे कडेकडेचा. दोन्ही कटोऱ्या आहेत मी याच पद्धतीने टिच करून घेणार आहे. तर दुसरीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शिवायचे आहे. तिला सुद्धा त्याच पद्धतीने टिच करून आणि जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कडेकडेचा आपण संपूर्ण कटिंग करून टाकणार आहोत. आणि हे बघा, आपल्याला टक्स पॉईंट टाकायचे आहे. तर टक्स पॉईंट उभा आहे आपला 2.5 इंच आणि आडवा आहे आपला 1.5 इंच. दोन्ही साईडला आपल्याला तेच माप टाकायचं आहे. उभा आहे 1.5 इंच आणि आडवा आहे 1.5 इंच आणि उभा आहे 2.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला जे आहे टक्स पॉईंट टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही टक्स पॉईंट टाकून झालेले आहेत. आणि जे आपल्याला जो टक्स आपण जे टक्स मारला आहे तो कपडा मी थोडा कट करून घेतला. आणि हे बघा ह्या पद्धतीने टक्स मारलेला आहे. तर किती छान आणि किती व्यवस्थित आलेला आहे हा टक्स. असा चपटा वगैरे नाही आहे, एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. तर आता आपल्या कटोऱ्यांची सुद्धा स्टिचिंग करून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या योगपट्ट्या आहेत त्या आहेत आपल्या सिंगल. तर सिंगल योगपट्टी असल्यावर आपल्याला बघा ह्या पद्धतीने ज्या तुमच्या योगपट्टी आहे ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. उलटपालट ठेवायचं आहे. उलटपालट जर ठेवलं तर तुमची जी क्रॉसपट्टी आहे ती व्यवस्थित येणार आहे. दोन्ही क्रॉसपट्ट्या ज्या आहे आपल्या एकसारख्या होणार नाही. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दाबटीपही देऊन घ्यायची आहे.
दोन्ही क्रॉस पट्ट्यांना आपण दाब टिपा देऊन घेणार आहोत आणि जे पण एक्स्ट्रा जो कपडा आहे आपल्या क्रॉस पट्टीचा जो उरणार आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आता आपल्याला बघा कटोरी कशा पद्धतीने जॉईन करायची आहे. तर कटोरी जी आहे आपल्याला बघा ह्या पद्धतीने अशी खालून जॉईन करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला कटोरी जॉईन करून घ्यायची, म्हणजे जी कटोरी आहे ती आपली एकसारखी येणार आहे, अजिबात उलटपालट होणार नाही. दोन्ही पण आपल्या ज्या कटोऱ्या आहेत त्या क्रॉसपट्टीला लावून झालेल्या आहेत. आपण आता डबल डबल टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला योगपट्टी हे बघा ह्या पद्धतीने जॉईन करायची आहे. अशा पद्धतीने जी तुमची योगपट्टी आहे ती तुम्ही जॉईन करायची आहे आणि खालून आतून सुद्धा आपलं जे आहे टिपांची जी बाजू आहे ती दोन्ही साईडचे एकच साईडला आली पाहिजे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित दिसती, पाटपोट ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसते. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला सरळ एक टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला उलटं करून घ्यायचं. आपली दुसरी क्रॉसपट्टीसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईन करायची आहे. पाहू शकता दुसरीसुद्धा आपण त्याच पद्धतीने जॉईन करून घेणार आहोत.
आपण आयपट्टी आणि हुकलूक पट्टीसुद्धा आपल्याला लगेचच करून घ्यायची आहे. तर पाहू शकता. आणि जो काही तुमचा गळा आहे, तुमची गळा उंची किती आहे, तर जी पण तुमची गळा उंची असणार आहे, तर आपल्या ब्लाऊजची गळा उंची आहे 7.75 इंच, म्हणजे आपल्याला सॉरी 7.5 इंचाची गळा उंची आहे, तर मी 7.75 इंच घेतलेला आहे. पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, तो आपल्याला टिपिंग आपण जेव्हा गोट करतो तर त्या गोटमध्ये ॲड होऊन जातं. आणि अशा पद्धतीने जे आहे आपल्याला कटोरीला आपल्या गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा किती छान आकार आलेला आहे. दुसरी सुद्धा साईड आपल्याला त्याच पद्धतीने आखून घ्यायची आहे. दोन्ही साईड आपण ह्याच पद्धतीने आखून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला आपली एल्बो बाही आहे, तर एल्बो बाही सुद्धा आपण अस्तर जे एल्बो बाहीचं आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा ह्या पद्धतीने एल्बो बाहीचं अस्तर आहे ते मी जॉईन करून घेतलेलं आहे. सरळ टीप मारून घ्यायची, एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि परत उलटं करून घ्यायचं आणि एक दाब टीप देऊन घ्यायची आणि मग आपल्याला कडेकडेने टिपा देऊन मग वरती कडेकडेने अजून टिपा देऊन घ्यायचा आहे. आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने जे आहे आपण एक सरळ टीप मारून घ्यायची आणि कडेकडेने टिपा मारून एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. दोन्ही ज्या बाया आहेत त्या आपल्याला सेमच कट करायचे, सेमच म्हणजे सेमच आपल्याला टिचिंग सेम करायची आहे, दोन्ही ज्या आहे सेम नाही करायच्या. तर दोन्ही जी बाजू आहे ती उलटसुलट आहे, एक बाजू खोल आहे, एक बाजू मोठी आहे. ही बघा ह्या पद्धतीने आणि ही जी आहे ह्या पद्धतीने. तो आता आपण गोट करण्यासाठी तिरकं म्हणजे क्रॉसमध्ये आपण कपडा कट करून घेतलेला आहे. दोन्ही साईडला आपल्याला दोन कपडा आपण काढून घेतलेला आहे. 1 इंचाचा अंतर ठेवायचा आहे आपल्याला गोट करण्यासाठी. पण क्रॉस कपडा कट केला तर का, तर क्रॉसमध्ये जर आपण कापड कट करून घेतलं तर तुमचा गोट आहे तो उलटणार नाही आणि गोट एकदम फिट्ट आणि आवळून बसतो. शोल्डरही म्हणजे 50% आपलं शोल्डर उतरत नाही ह्या पद्धतीने जर तुम्ही गोट जर केला तर. बघा अशा पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची आणि मग आपल्याला गोट करायचा आहे. एक्स्ट्रा जो कापड आहे ते कट करून घेतलं आणि बघा आता आपल्याला गोट करून घ्यायचा आहे. गोटसुद्धा आपण लगेचच करून घेणार आहोत. आपला गोटसुद्धा आता होतच आलेला आहे. दुसऱ्या साईडला पण आपल्याला ह्याच पद्धतीने गोट करून घ्यायचा आणि लगेचच आता आपल्याला आय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा आय जे आहे मी लगेचच गोट झाल्यानंतर आय करून घेणार आहे. या पद्धतीने आपण आय जे आहे टिपा मारून घेतलेल्या आहेत. हे झालेला आहे आपला पुढचा भाग आहे तो पूर्णच परफेक्ट झालेला आहे. दुसऱ्या भागाला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने गोट करायचा आहे. तिरकं कापड कापून घेतलेला आहे मी.
यासुद्धा भागाचा आपला गोट झालेला आहे. तर आपण गळा उंची घेतलेली आहे 4 अधिक अर्धा इंच म्हणजे 4.5 इंच आणि 2.5 इंचाची गळा रुंदी घेऊन सरळ रेष मारून घेतलेली आहे आणि आडवीसुद्धा आपण 2.5 इंचाचीच गळा रुंदी घेतलेली आहे. आणि बघा ह्या पद्धतीने मटका आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. झाला आपला खोल, म्हणजे त्यांना खोल मटका लागतोय, तर मी खोल मटका घेतलेला आहे ह्या पद्धतीने. आता आपल्याला उलटपालट जे आहे मार्किंग करून घ्यायची, म्हणजे हा जो आपण इथं जर डार्क केलं तर पाठीमागं ते उमटून येतं, म्हणजे गिरवल्यासारखं होतं, म्हणजे आपल्याला आकृती काढायला प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे लगेच लक्षात येतं. हे बघा लगेच आपलं उमटून आलेलं आहे, त्याच्यावरच आपल्याला आकृती आकार जे आहे मटक्याची ती देऊन घ्यायची आहे. आपल्याला अशी कडेकडेने जे आहे जो पण तुमचा गळा आहे, तर मी घेतलेला आहे मटका गळा, तर मटका गळ्याला आपल्याला अशी कडेने आहे व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. अजिबात टीप इकडं तिकडं गेली नाही पाहिजे. टीप जर तुमची थोडीशी पण वाकडी तिकडी झाली तर तुमच्या गळ्याचा आकारही वाकडा तिकडं येऊ शकतो. हे बघा आता कमरपट्टीला आपल्याला कमरपट्टी न वापरता आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज जर टिच केला तर तुमचा ब्लाऊज आहे तो पटकन लईत लई तुमचा ब्लाऊज आहे हा अर्ध्या तासामध्ये टिच होणार आहे. आणि कडेकडेने आपल्याला कट करून घ्यायचं आहे, अर्धा इंच अंतर ठेवून घ्यायचं आणि कडेकडेने जे आहे आपण कटिंग करून घेतली आणि मग आपल्याला छोटे छोटे कट आहेत ते लावून घ्यायचे आहेत. आणि मग आपल्याला जो आपला ब्लाऊज आहे तो उलटा करून घ्यायचा आणि मग आपल्याला कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत. जो पण आपला एक्स्ट्रा जे कडाचं कापड उरणार आहे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि टीप मारताना सुद्धा एकदम असा आकारही आपला व्यवस्थित आला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. नुसती टीप मारायची म्हणून मारायची नाही. ज्या पण मैत्रिणी नवीन शिकतात आहे त्यांनी जर व्यवस्थित जर व्हिडिओ बघितला त्यांनाही जमल ह्या पद्धतीने, म्हणजे कॅनव्हास वापरायची गरज नाही येते अशा गळ्यांना, एवढं काय अवघड नसतात. फक्त कसं आहे ना, नवीन शिकत असलं का माणसाला कोणती पण गोष्ट अवघड वाटते, तर प्रयत्न केला तर कोणतीच गोष्ट अवघड नाही आहे, फक्त करत राहिलं पाहिजे.
आणि तुम्ही जेवढे ब्लाऊज स्टिच करशाल तेवढे ब्लाऊज तुमच्या हाताखालून जातील, तेवढा तुमचा हात साफ होईल आणि तेवढा तुम्ही फास्ट ब्लाऊज शिवू शकता. हे बघा, जे पण आहे मी कडेकडेने टिपा मारून घेतलेले आहे आणि जो पण आपला कडेकडेचा कपडा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईडचे टक्ससुद्धा लगेच घ्यायचे आहे. तर मी आडवा टक्स आहे तो घेणार आहे 4.5 इंच आणि खुबा घेतलेला आहे आपण 4.5 इंचाचा. कोणी 5 इंच पण घेतं, प्रत्येकाच्या आवडीनुसार असतो टक्स. आता जे आहे आपले बॅक साईडचे आपले टक्स मारून झालेले आहेत. आता आपल्याला छोटासा असा पानावानी आकार घ्यायचा आहे आणि आपल्याला नाही छोटासाच म्हणजे छोटासाच कपडा आहे तो त्या साडीमध्ये आलेला, तर एवढ्या छोट्याशाच कपड्याचा मी पॅच तयार करून घेणार आहे. तर मी कॅनव्हासवरती असा आकार काढून घेतलेला होता आणि त्या आकाराला कडेकडेने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या. टिपा मारून घेऊन जे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. आणि मग जो तुमचा बॅक साईडचा भाग आहे तो एकसारखी गळा ठेवून आणि अशा पद्धतीने नखाने आखून घ्यायचं. बरोबर मध्य सेंटर आलेला आहे आणि मध्य सेंटर आल्यानंतर त्याचा पण मध्य सेंटर काढून घ्यायचा आणि मग ही जो आहे तुम्ही पॅच, छोटासा पॅच आहे तो तयार केलेला आहे, तो कडेकडेने त्याला टिपा मारून घ्यायच्या. आणि त्याच्यावरती आपल्याला जी लेस आहे म्हणजे ब्लाऊजवानीच लेस घ्यायची आहे, अशी गाजरी कलरचा ब्लाऊज आहे तर मी त्याच्यावर म्हणजे लेससुद्धा उमटून दिसेल तर मी ब्लाऊजवानी सेम लेस टाकलेली आहे, पण गळ्याला मात्र आपल्याला स्काय कलरचीच लेस टाकायची आहे, म्हणजे अजून गळा जो आहे आपला ॲक्टिव्ह दिसेल आणि दिसायलासुद्धा छान दिसेल. आणि वेळ कमी आहे, आपण कमी वेळेमध्ये ह्या गळ्याला असा पॅच टाकून दिलेला आहे. तर हे ब्लाऊज आहे ते आपल्याला उद्याच द्यायचे आहेत, म्हणजे सकाळी 10 वाजेपर्यंत आपल्याला हे ब्लाऊज द्यायचे आहेत. पण लग्नाचे ब्लाऊज आहेत मग सिंपल पण व्यवस्थित नाही वाटत, त्या म्हणलं हो तुम्हाला जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने हे ब्लाऊज तुम्ही शिवा. तर मी कमी वेळेमध्ये हा छोटासा पॅच आहे तो टाकून दिलेला आहे. तर तुम्हालासुद्धा समजा अर्जंट ब्लाऊज जर आलेला असला किंवा आपल्याला त्यांना पॅचवर्क शिवायचा असला तर तुम्ही कमी वेळेमध्ये असे छोटे छोटे जे आहे पॅच ते टाकू शकता. तर ही बघा, आणि विदाऊट जी तुमची साडी आहे त्या साडीवर लेस टाकली, तशी जर लेस जर तुम्ही टाकली तर तुमचा ब्लाऊजचा गळा आहे तो अजूनच उमटून आणि व्यवस्थित दिसणार आहे. हे बघा, स्काय कलरची जी आहे मी लेस टाकून घेतलेली आहे, तर छान वाटतोय.
झाला आपला गळा. आणि अजून एक आपल्याला कडेकडेने सुद्धा लेसला टीप मारून घ्यायची, म्हणजे लेस जी आहे ती आपली उलटी होणार नाही आणि उलटूनही पडणार नाही आणि दिसायला सुद्धा एकदम व्यवस्थित दिसणार आहे आणि व्यवस्थित बसणार आहे ती लेससुद्धा. हे बघा आता गळा आहे आपला किती दिसायला सुंदर आणि छान दिसतोय आणि छोट्याशा म्हणजे कमी वेळेमध्ये जो आहे आपला पॅच टाकून झालेला. आता आपण ब्लाऊज जो आहे शोल्डर जोडून घेणार आहोत. हे बघा शोल्डर आपल्याला या पद्धतीने जोडायचा आहे. एक आपल्याला तिरकी टीप मारून घ्यायची आहे आपल्या शोल्डरला. आणि जे एक्स्ट्रा दोरा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि शोल्डर आहे ते दोन्ही पण एक सारखं जुळून घ्यायचं आणि जे पण एक्स्ट्रा आहे त्याला थोडंसं छाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आणि जिथे तुमची बाही आहे बाहीचा मध्ये सेंटर काढून हे बघा खोल बाजू आहे ती पुढच्या बाजूने घेतलेली आहे मी आणि मोठी बाजू आहे ती मागच्या बाजूने घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला बाह्या वगैरे जोडून घ्यायच्या आहेत आणि मग ती ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची. दोन्ही साईडला आपण बाह्या ज्या आहेत लावून घेतलेल्या आहेत ब्लाऊजला. तर जे एक्स्ट्रा आहे ते मी कटिंग करून टाकणार आहे. ही सुद्धा बाही आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायची आहे. आणि मग तुम्हाला तुमची जी काही ब्लाऊजची फिटिंग असेल त्या ब्लाऊजची त्या फिटिंगवर त्या मापावर तुमचा ब्लाऊज जो आहे फिटिंग करून घ्यायचा आहे. बघा आणि डबल डबल टिपा मारायच्या आहेत. टिप कटोरी जोडा नाही तर काही जोडा, डबल डबल टिपा मारायच्या आहेत. तर हे बघा आता आपल्याला लटकन तयार करायचे आहेत. तर मी लटकनसुद्धा ह्या पद्धतीने तयार करणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला एक स्काय कलरचं सुद्धा मी छोटंसं वरून लटकन विदाऊट म्हणजे साडीवर एकदम परफेक्ट व्यवस्थित दिसेल तर मी ह्या पद्धतीने ही लटकन तयार केलेली आहेत. दुसरं सुद्धा लटकन आपल्याला त्याच पद्धतीने तयार करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही आपण लटकन उलटं केल्यानंतर लटकन किती व्यवस्थित आणि छान वाटतं आणि सोबर वाटतं. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आहे स्टिचिंगचा तो तुम्हाला कसा वाटला, कटोरी म्हणजे साधा कटोरी ब्लाऊज जो आहे आपण कशा पद्धतीने अस्तरचा ब्लाऊज शिवला, जर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि व्हिडिओ आवडला तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग सबस्क्राईब करा तुम्हाला जर आवडला तर. चला मग आता व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर लगेचच पुढचं पण तुम्हाला सांगायचं राहिलं, लगेचच आपल्याला गळ्या जो मटका गळा घेतलेला आहे त्या गळ्याची आपल्याला मटका आकारावर टिक मार्क करून घ्यायची आणि मग आपल्याला हे जे नॉड आहे ते अटॅच करून घ्यायचे आहे. तर दोन्ही साईड आपण अटॅच करून घेतलेले आहेत नॉड. पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल परत एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.